ॲक्च्युली ते इंस्टाग्रामवर ना.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि आज आम्ही लवकर उठलो, कारण की आज जायचं आहे मला सासरी. तर म्हणून मम्मीची एकदम गडबड चालू आहे, नाश्त्याला बनवत आहे आणि आम्ही पण आता पॅकिंग करत आहोत. का तिथं जेवढे दिवस राहायचं आहे ना, तर तेवढे दिवस आहे ना मी कपडे वगैरे सगळे पॅक करून ठेवत आहे. आणि लवकर गेलं ना तर कसं थोडंसं ऊन पण कमी असतं आणि पोहोचतोसुद्धा लवकर. नाही तर उशिरा गेलो ना तर काय ऊन पण वाढतं आणि जायला पण खूप उशीर होतो आणि अर्धा दिवस निघून जातो. तर मग आम्ही विचार केला अकरा साडे अकरापर्यंत आम्ही पोहोचू, या हिशोबाने ना लवकर निघूया. तर बेला तर ऑलरेडी उठलेले आहे, परी अजून झोपलेली आहे. तर मम्मीची ना सकाळपासून लगबग चालू. मम्मी सकाळी सहालाच उठते ना, तर मग ती नाश्ता बनवत होती. तर आता मी बघते काय बनवत होते. चल. तर मम्मी नाश्त्याला ढोकळा बनवत आहे. तर तो मिक्स डाळींचा ढोकळा असतो ना मम्मी,
हम्म.
तर तो ढोकळा ना मिक्स डाळींचा ढोकळा असतो. आणि ऑलरेडी ना तिने ना मिक्स सगळं करून ना फर्मेंट करायला ठेवलेलं आहे. हे बघा, हा तो आहे. यामध्ये काय काय याच्यामध्ये मम्मी?
फक्त चण्याची डाळ आणि तांदूळ आहे फक्त त्याच्यात.
हां, चण्याची डाळ आणि तांदूळ आहे. तर ते ग्राइंड करून तिने ना हे असं अर्धा तास भिजत ठेवलेलं आहे. आणि ढोकळा असणार आहे आणि त्यासोबत असणार आहे मस्त पुदिन्याची चटणी. तर नाश्त्याला आम्ही हे खाणार आहोत, पण त्या अगोदर चहा घेणार आहोत. उठल्या उठल्या कसं चहाची ना गरज भासते आणि आता वातावरण ना सकाळी ना थंड आहे. तर मम्मीने ऑलरेडी चहा करून ठेवला होता, तर मी आता सगळ्यांना चहा देते. मी सुद्धा चहा घेते आणि मनोज पण उठलेले आहे, ते पण आता आवरत आहे. डोनट आहे इथे, कपकेक आहे आणि बेला काय आहे तिथे अजून?
नाही नाही नाही, मी ना चहा पितो. नाही नाही, मी चहा पितो.
कुकीज.
कुकीज आहे.
अरे वा, कुकीज.
हा, मामाने आणलाय बेला परी बेलासाठी कुकीज.
हा.
आणि बेला उठले झोपेत ना,
हो.
कुकीज खायचं. ठीक आहे चल.
हम्म.
मग झाली झोप?
छान झाली झोप आज. आज थोडं लवकर उठलो आपण.
हो
काल थोडं लेट उठलो होतो. आज आता थोडी थोडी सवय होते.
हो
आणि आता बघा, आता वाजले नऊ.
हम्म.
आम्ही पावणे आठला उठलो आज.
हो,
तर चहा घेऊ लवकर, आपण रेडी होऊ आणि आपल्या कुठे जायचंय मग?
सासरे
येस, चला.
सासरे तुमच्या माहेरी.
येस, मी माझ्या माहेरी, तू तुझ्या सासरी.
हा, ठीक आहे चालेल. तर मम्मी आता ढोकळा बनवते आणि या डब्यामध्ये ठेवते ना मम्मी.
छान फुलतो ना मम्मी?
हा, आपण दाखवू फुल दाखवू. आपण हे लावून घ्यायचं आपण त्याला.
किती मिनटं?
आपण वीस पंचवीस मिनिटं आपण आहे ना.
वीस पंचवीस. तर आता वाजलेले आहे दहा आणि तुम्हाला माहीतच आहे आज सासरी जायचं आहे. तर मी तयार झालेले आहे आणि हा ड्रेस घातलेला आहे बघा. आणि परिबेलाचा आपण आणि परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे, तर त्यांना पण दाखवते. आणि मम्मीची नाश्त्याची पण तयारी चालू आहे, तुम्ही बघितलंच आता. बेला इथे, बेला इथे लवकर ये ये. <laughs> आणि मला माझी माहेरची फॅमिली जेवढी इम्पॉर्टंट आहे ना तेवढी माझी सासरची फॅमिलीसुद्धा इम्पॉर्टंट आहे. आता या आजीकडनं ना परिबेलाने लाड करून घेतला, आता नाशिकच्या आजीकडनं परिबेला लाड करून घेणार आहे. ये, आपल्याला कुठं जायचंय आता?
दुसरे ऐक, दुसरे ऐक.
कुठं जायचंय? दुसऱ्या आईकडे. आणि आपल्याला मस्त लाड लाड करून घ्यायचे. ओके. आता मम्मी पण ना वाट बघ बघत आहे, त्यांनी पण छान तयारी करून ठेवलेली आहे. परिबेलाची वाट बघता येते आणि परिबेला पण आता खूप एक्सायटेड आहे नाशिकच्या आईकडे जायला. तर आम्ही ना पॅकिंग वगैरे तर करून ठेवलेले आहे, पण काय होतं इथे येतो ना तर मग परत वेगळे कपडे काढून ठेवावे लागतात. म्हणजे मग तिथे घेऊन जाण्यासाठी वेगळे कपडे, इथे इथे आहे तर मी इथले थोडे वेगळे कपडे. तर आता ते सगळं पॅकिंग वगैरे आम्ही केलेलं आहे ऑलरेडी. आणि चला मग आता भूक लागलेली आहे, नाश्ता वगैरे करतो आणि लवकर निघतो, हा ना. चला. तर डोक्यावर छान मम्मीने तडका दिलेला आहे बघा. तिच्या खूपच तिखट आहे बघा, मस्त असा ढोकळा आणि त्यासोबत मस्त पुदिन्याची चटणी.
ठीक आहे, चटणी.
हो, आणि इथे आहे चटणी छान. आता आम्ही गेल्याच्या नंतर मम्मीला काही दिवस करमणार नाही ना मम्मी?
हा ना, दोन तीन दिवस एकदम खाली खाली वाटेल घरात.
<laughs> रिकामा रिकामा वाटेल ना. आणि सकाळीच तिची एकदम लगबग सुरू झाली, पटापट आवरत होते घरातलं आणि पटकन नाश्ता वगैरे बनवायचा, त्याची पण तयारी करत होते.
हा ना.
आणि आता पण सकाळपासून किचनमध्येच उभी आहे ती आणि चालू आहे तिची गडबड गडबड गडबड. आणि हो, परीचं पण आवरून झालेलं आहे, तुम्हाला मी सांगितलंच.
ना.
आणि जोर असा ठसका गेला मला मिरचीचा. तर चला आता आम्ही नाश्ता करतो आणि बोलते तुमच्याबरोबर. तर मला सुद्धा छान तयार झाले.
येस, तर जसे कोमल खूप आतुर होती इकडे येण्यासाठी, तसा मी पण आहे आता. कधी मम्मीला भेटू असं होतंय. आणि मम्मीचा दोन तीन वेळा फोन आला काल पण की किती वाजता निघणार वगैरे. तर आता वाजले पावणे दहा, पाव नाही सॉरी पावणे अकरा वाजले. इथे टाईम पण इतका पटकन निघून जातो आणि कळतच नाही.
हो ना, हो ना,
आम्ही काल दोन वाजेपर्यंत गप्पा मारत बसलो होतो. हे जे काही दिवस इथे आम्ही राहिलो ना ते खूप छान होते. आणि इथे मिठू पण आहे, तुम्हाला दाखवलं होतं ना मागच्या वेळी, तर तो मिठू आणि परिबेला ते खेळतायत.
हो आहे. हम्म.
तर आता नाश्ता करू. ढोकळ्यात इतका छान अरोमा येतोय ना, आणि माझं मला आता ते कधी खातो मी.
हो ना, आणि मम्मीने तेच बनवलं का आज आहे ना वेगळं काहीतरी खाऊ घालू नाही का,
हो ना, आपण ना तरी पण रोज ना वेगवेगळे ट्राय करतोय आम्ही. काल आम्ही वडापाव आणि समोसा खाल्ला, त्याच्या अगोदर वेगळं खाल्लं होतं आणि आज मस्त आता ढोकळा सासूबाईंनी बनवला.
वेगवेगळं टाक. सासूबाईंनी बनवला आज ढोकळा.
येस, आईचा फोन आलाय बघा,
हा बघा फोन आलाय बघा, बरोबर मम्मीचा.
नाव घेतला मम्मीचाच फोन आला.
हा हा
तर मी बोलतो आणि आपण लगेच ढोकळा खायला भेटूया.
हा
हॅलो,
येस येते येते, आम्ही पण वाट बघतो तिकडे यायची. हो का? मग अरे वा, एवढे पदार्थ. हा नाही नाही, येते येतो, निघतो, नाश्ता करतो आणि लगेच निघतो. आम्ही पण आतुर झालो तिथे यायला. हो हो येतो मम्मी, आम्ही पाऊण तासात पोहोचून जाऊ लगेच. हा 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 ठीक आहे. परिबेला पण एवढं एक्सायटेड, जायचं जायचं जायचं. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. हा पो तिथं निघालो ना, पोचलो ना, तुम्हाला कॉल करतो मग. हो हो चालेल चल. मम्मी तयारी करून ठेवली छान जेवणाची, तिथे पण मेजवानी वाट बघताय, तयारी केली. कधी येताय तुम्ही, निघता म्हटलं निघतो आता पटकन. आणि चला आता मम्मीने ढोकळा बनवला. चला चला चला, यांना बनवलं ना छान.
हा
दोन किती वेळ लागला ग, म्हणजे दीड तास लागून गेला पूर्ण.
हा ना मग दीड तास लागून गेला मला. चल.
कारण की मला माहिती कधीच ते ग्राइंड करायचं, फर्मेट करायचं, त्याला थोडंसं भिजवायचं आणि त्याच्यानंतर मग ते वाफवायचं, मग तडका द्यायचा. आणि इतकं मी टेस्ट केला, त्याचं मीठ तिखट इतकं परफेक्ट आहे ना. त्याच्यानंतर ही पुदिन्याची चटणी, तर आईने काय बनवलं ढोकळा एकदम मग मिरच्यांचं ना बेला.
हा चला चल चल आपण नाश्ता करूया आपण.
चला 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 नाश्ता करूया, चला चला.
चपाती नाही.
काय
आई निघूनच गेलं ते.
चटणी मस्त, ढोकळा. चला हे बाबू तुला खाऊ घालते.
ये इकडे चल, हे बघ ना.
बेलाचं रडणं चाललंय. आता सगळे मिळून आम्ही नाश्ता करतोय.
चल चल, ये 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 ये, चल ये.
ये चल. काय उमेश शैल्या
काय झालं? का रडतो बाबू? का रडतो? ये, ये, ढोकळा ये, ये.
काय काय
चल ये ये, चल.
तुम्ही हो हे आपण खाऊ त्यांना मम्मी तुला देऊ
आम्ही दोघं घेतोय.
ह्याच्यात एक प्लेटमध्ये.
प्लेटमध्ये. काय ग बाबू,
हम्म, कसं झालं बाबू सांग?
सोबत खाते.
मिरची देऊ तुला? मिरची मिरची खाशील का? मिरची
छान झालं.
नको माहित
हम्म,
हम्म,
तसंच.
कसं झालं?
खूप मस्त.
मस्त झालं एकदम.
छान झालं, आवडलं?
ते मोहरीची फोडणी जी आहे ते एकदम मस्त लागते.
हे इथे चटणी थोडी.
हो ना.
आणि चटणीची पण गरज नाही.
ना ना चटणी घे थोडी, चटणी थोडी.
चटणीची पण ऍक्च्युली गरज नाहीये.
हा ना.
हम्म मला तर कंट्रोलच झाला नाही, मी त्याला तीन चार पीसेस खाऊन घेतले.
हम्म.
चटणी पाहिजे.
चटणीने देते का? हम्म तरी तिखट आहे ना, मीठ आणि ते लिंबू वगैरे ना.
चटणीचीच गरज नाही अजून.
हम्म, नाही नाही, खरंच चांगलं.
हा ना.
एक नंबर. आणि घशात पण अटकत नाही. आणि मिरची आणि बाकीचे लिंबू वगैरे ना त्याचं सगळं पेस्ट करून आहे ना मम्मीने ना ॲड केलं होतं ना, त्यामुळे ना ते ढोकळा एकदम छान झाला. आणि आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आता बॅग्स वगैरे काढून ठेवते मी आणि थोड्या वेळात निघू आता. तर मम्मी परत विचारते चहा वगैरे घेणार का, तर तिला सांगितलं नको आता चहा, कारण ट्रॅव्हल करायचं आहे तर मग परत मळमळल्यासारखं होईल. आणि परीला थोडा त्रास होतो त्याचा, म्हणून मग थोडंसं तिने पण कमी खाल्लं आणि बेलाने पण खाल्लं. बेला तर ऑलरेडी रेडी झालेले आहे, शूज वगैरे घालून अगोदरच सांगायचं चला निघायचंय निघायचंय, कधी निघायचं चालू आहे तिचं, हो ना. <laughs> चला आता बाकीचं सगळं आवरून घेते आणि बोलते तुमच्यासोबत.
ॲक्च्युली ते इंस्टाग्रामवर ना ती एक रील पोस्ट केली मी, म्हणजे मम्मी स्वागत करते आमचं आणि आम्ही येतो, तर ते इमोशनल सॉन्ग टाकलं ना, ते आम्ही दोघं बघत होतो आणि बघता बघता दोघी इमोशनल झालो.
तिकडे शैलेश इमोशनल झाला.
तिथं शैलेश इमोशनल झाला. ते असं तिला म्हणलं बघ मनोजने ना हा ही रील बघ बनवलेली आहे तुला दाखवते, आणि जस्ट बघितलं तर आम्ही दोघं इमोशनल झालो. ठीक आहे, असे ते असे जे मुमेंट्स असतात ना तर ते होतं इमोशनल, आहे की नाही? तू तर कधी रडत पण नाही, <laughs> तू तर कधीच इमोशनल होत नाही.
कशाला रडत आता मी रडलो तर
उम्याचा फोन आला. हॅलो,
आली का टॅक्सी?
तो उमेश म्हणतो तू माझा गॉगल घालून बघ कसा दिसतो तुला,
हम्म, चांगलं दिसत.
हा मग आता हा बोला आता.
कसा दिसतोय. <laughs> हे घे भूत.
<laughs>
तर तुम्हाला शैलेशबद्दल सांगायचं आहे, अगोदर मुंबईला होता मेडिकल डिपार्टमेंटमध्ये, आता तो पुण्याला शिफ्ट झालेला आहे. तर म्हणून आता तो सध्या दहा बारा दिवस इथेच थांबणार आहे. म्हणजे मी जेव्हा परत इथे येईल सासरहून तर मग त्यासोबत अजून टाइम स्पेंड करणार मी, आणि नंतर मग तो पुण्याला शिफ्ट होणार आहे, हे की नाही? बरं पुणे पुणे जर इन केस आपण आलोच परत नाही का, पुण्यात शिफ्ट झालोच तर मग जवळजवळच राहू आम्ही, हे की नाही?
पुन्हा पुन्हा पहिले होती ना पुण्याला तू.
असं आहे.
एकदम जवळ.
तर रडू बिडू नका, येते थोड्या वेळात, म्हणजे थोड्या दिवसात येते मी, रडू वगैरे नका, वाट बघा माझी, मी येते.
<laughs> हा, लवकर आहे.
हा हे की नाही?
हा.
हा मामाला भेटा, येते मी.
हम्म.
कधी जाते तुम्ही?
कधी जाते ना मामाला वेळ अजून नाही का.
चला.
हा.
कधी जातोय?
उमेश गेले चालला आता टॅक्सी आणायला. चष्मा बिष्मा घे का लावून?
हम्म, लगेच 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 जातो.
चल चष्मा बिष्मा घे.
आपण बा मी जाऊ का सोबत?
आता थोडा दिवस मम्मीला करमणार नाही, आता परिबेला होत्या है ना, आता थोडा दिवस तिला करमणार नाही, काय येणारच परत आहे की नाही?
आपण येऊ का सोबत?
जाऊ तिकडे पण जाणं गरजेचं आहे. त्या पण वाट बघतात ना, त्या पण आतुरतेने वाट बघतात नातींची, सुनेची, मुलाची.
हो ना, हो मम्मी पण वाट बघते. हो ना, माझी मुला मुलाची सगळ्यात अगोदर.
हो मग
जशी तू माझी वाट बघते तशी मनोजची वाट बघते मम्मी.
तर त्या पण वाट बघत असतील, त्या पण वाट बघत असतील ना आतुरतेने.
हो ना, तर त्या गेल्या बघा.
ठीक आहे, मग ये जाऊन. हो हो चालेल चालेल, चल तयारी आणि बॅग्स वगैरे तर पूर्ण भरलेले आहेत.
चालेल. हो हो.
हा, मी ही एक बॅग, ही दोन आणि ही तीन. हे बघा. चला मग मी निघते आता. टॅक्सी आलेली आहे. इथे एकच चांगलं ऑप्शन आहे का, तुम्हाला इगतपुरीहून नाशिकला जायचं असेल तर तुम्ही टॅक्सीने जाऊ शकता किंवा नाशिकवरून इगतपुरीला यायचं असेल तर टॅक्सीनेच जाऊ शकता. आणि ट्रेन ट्रेनने पण जाऊ शकतो, असं काही नाही, पण ट्रेनने खूप लांब पडतं. मग ही टॅक्सी बरं आहे. इथून मग टॅक्सीने गेलं का अर्ध्या पाऊण तासात तिथून रिक्षाने घरी, मग पाऊण तासात आम्ही पोहोचून जातो.
तिथून रिक्षाने.
चल निघते मी.
हं, चल.
चल बाय, घे काळजी. हां चला निघाले मी.
हां.
आणि ऑलरेडी टॅक्सी आलेली आहे. मनोज शैलेश गेलेला आहे, उमेश ऑलरेडी टॅक्सी तर उमेश ऑलरेडी टॅक्सी बोलवायला गेला होता.
ए, बॅग घेतली का?
तर चला आता निघते, बाय. येईल मी नंतर. हां Bye bye.
हां.
आलो आम्ही इथे आता. हा ना,
येस, तर इगतपुरीमधून अं, नाशिक येण्यासाठी एकच ऑप्शन आहे, सांगितलं ना?
मी सांगितलं त्याच्यात. हो, तर टॅक्सीच बरी पडते ना.
टॅक्सी. टॅक्सी चांगली असते, फास्ट असते.
हम्म.
बसेसचं कनेक्शन खूप कमी आहे इकडून.
हो
टॅक्सी येते.
तर आता टॅक्सी गेला येईल ना आता?
हो हो.
उमेशने फोन केला ना?
बाय. <laughs>
परत कधी येणार आहे?
येईल आता नंतर काही दिवसांनी. करमणार नाही तुला माझ्याशिवाय. हा <laughs> ठीक आहे चल.
बेला गेला ना मामा?
हा.
कुठे गेला?
दिसते मला.
दिसतंय तुला?
दोघे बसले तू.
काही बोलते ती, तुला माहिती ना काही बोलते. ए काही बोलू नको. कधी बसली का डोक्यावर?
काय नाही नाही बस.
हा काल. हा नाही बसले बाई, मला माहिती तू नाही बसली, नाही बसले बाई तू. तुला माहिती फेकते ती. तर आता आम्ही पाच मिनिटात पोहोचू. आता आता आम्ही आहोत बॉम्बे नाक्यावर.
बॉम्बे नाका कोण आहे?
आम्हाला सीबीएस ला उतरायचं आहे.
बॉम्बे नाक्याला उतरायचं का?
आणि आता आता साडेबारा वाजलेले आहे आणि ऊन पण खूप वाढलेलं आहे. चला उतरलेलं तर सीबीएस आलेला आहे.
येस, तर इथून आपण ऑटो बघू घरी जायला.
हो हो चल परी, हे पकड तुझी छोटी बॅग.
तर आता आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि आता कॅब बोलवायची का रिक्षाने जायचं आपण?
ऑटो बघूया.
हा, ऑटो बघतो, ऑटोने जाऊ घरी. आणि इथून काय पाच मिनिटात आम्ही पोहोचून जाऊ. आणि इथे ना इतके छान आहे ना, पेरू दिसतंय मला आणि द्राक्ष पण दिसतंय आणि डाळिंब पण दिसतंय. तर यावेळेस ना भरपूर आम्ही फ्रुट्स खाल्ले. आता इगतपुरीला तर खाल्लेच, आता नाशिकला पण भरपूर फ्रुट्स खाणार आहे. मम्मी पण भरपूर फ्रुट्स घेऊन येतात, तर जे जे आम्हाला आवडतात ते ते. तर चला आता कधी घरी जातो असं झालेलं आहे आम्हाला. चला, तर कॅब बुक केली आम्ही, आता येईल दोन मिनिटात ना. मी ते सांगितलं फ्रुट्स पेरू नाही, ऑटो बुक केली आम्हाला लक्षात, मला वाटतं कॅब केली का.
हो, कॅबने ऑटो बुक केली. आपण आता इथे तर ऑटोमध्येच फिरूया, कारमध्ये आता बोर झालं.
हां, ऑटोमध्ये फिरू. आणि सौ पेरू दिसते लाल कलरचे,
हो ना, पेरू पेरू आणि सीताफळ खायचे आपल्याला ह्यावेळी.
सीताफळ खायचे.
नाही बेला, त्याच्यावर नाही बसायचं आता आपल्याला, ऑटो येईल ना आपल्याला बसायचं.
आणि आता वाजलेले पावणे एक झाले आता.
पावणे एक झाले.
आणि घरी जाता आता दहा मिनिटात पोहोचू ना, पाच दहा मिनिटात पोहोचून जाऊ.
हो.
जवळच आहे, काय जास्त लांब नाहीये है ना. आणि परी बेला बघा इथे,
हॅलो, हा दादा, कुठे तुम्ही?
बिला हे आलं झोप येतं.
बेला इथे कुठे चालली तू? फ्रुट्स बघून कुठे चालली? इथे इथे तो फ्रॉक दाखवला का सगळ्यांना इकडे? हा परी कुठे चाललो ग?
आपण नाशिकला चाललोय.
हा, नाशिकला चाललो. काय झोप येते का परी? आहे ना, जेव्हापासून ना भारतात आली ना तेव्हापासून एकदम शांत झाली, अजून शांत झाली. का ग परी, का बरं?
पप्पा म्हण
पप्पा म्हटले. <laughs> काय झालं?
हा, येत आहे, तिथेच आहे तिथे.
तिकडे आहे का? हम्म.
हो, आता येते.
बिला
आपल्या इथे हे चांगलं आहे.
आणि आलो पण इतके पटकन दिवस निघून चालले ना.
हो, आणि आपल्या इथे चांगलं आहे की आपण ओला वगैरे बुक करू शकतो, लगेच जाऊ शकतो.
हा,
अम, आपल्या लक्झमबर्गमध्ये बसेसचं कनेक्शन चांगलं आहे.
हो
इथे अं, हे जे ट्रान्सपोर्टचं कनेक्शन आहे, म्हणजे जिथे आपण लगेच बुक करू शकतो ओला, कॅब, ऑटो वगैरे, हे चांगलं कनेक्शन.
हो हो. चला चल बेला बसा. थांब थांब बेला थांब. ते ट्रायपॉड कुठे गेला? तिथेच आहे ना.
परी वेळेच्या हातात आहे. सांगा परी.
परी थांब मागे.
आणि गाडी छान आहे मोठी.
चल बसा. चल बेला बस. परी मी बसते.
ओटीपी? हो, ओटीपी.
मांडीवर बस.
बसलो एकदाच ऑटो मध्ये.
हो ना, त्यावेळी लवकर ऑटो मिळाली, तर कधी कधी थांबावं लागतं.
हो हो, चला पोचत आहोत घरी. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. पुढचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही घरी असू तो दिसणार, म्हणजे सासरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye.
Bye
Remember, you are worth it. Make sure you like and subscribe. Remember, you are worth it. Awesome. Bye.
Bye bye.